अनेक लोकांना टक्क्यामध्ये आपण गेलो तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोतीबिंदू आज लोकांना होतात. आणि आता पूर्वी 60-70 वर्षानंतर मोतीबिंदू व्हायचे, आता 50 वर्षाच्या आतल्या लोकांना देखील मोतीबिंदू, विकास महात्म्याजी बरोबर आहे ना, होऊ लागले. आणि त्यामुळे याची आपल्याला काळाची गरज आहे आणि म्हणून मोतीबिंदूच्या शस्त्रक्रियाचं प्रमाण वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मगाशी मला विकास महात्मेजी आणि आपला मंगेश सांगत होता की याचं टार्गेट आपल्याला वाढवलं पाहिजे. प्रकाश आबिटकरजी, या ठिकाणी हे जे काही आपण ऑपरेशन करतो मोतीबिंदूंचं, त्याचं टार्गेट वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि टार्गेट वाढवत असताना त्यांना जे काय आपण पैसे देतो त्यामध्ये देखील काही वाढ करण्याची आवश्यकता. आपण त्या बाबतीमध्ये एका बैठकीमध्ये चर्चा करू. जास्तीत जास्त टार्गेट दिले तर जास्त लोकांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया होईल आणि खऱ्या अर्थाने अनेक लोकांना दृष्टी मिळेल. आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय अंधत्व निवारण अभीयान जे आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या काही या ठिकाणी शस्त्रक्रिया होतात या बाबतीमध्ये लहाने सरांनी काही या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. खरं म्हणजे मी एवढंच सांगतो की आपलं हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे, सर्वसामान्य लोकांना न्याय देणार आहे. लाडक्या बहिणींच्या बद्दल मी मगाशी सांगितलं, लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना सुरू केली, लाडका शेतकरी योजना सुरू केली, लाडका ज्येष्ठ योजना सुरू केली, अशा अनेक योजना आम्ही सुरू केल्या. अनेक लोकांना तेव्हा खूप पोटदुखी झाली, म्हणाले लाडकी बहीण म्हणजे या ठिकाणी आपण शिबिरं आयोजित करतो. मी मुख्यमंत्री असताना देखील अनेक शिबिरं आयोजित केली आणि लाखो लोकांना त्याचा फायदा झाला. खरं म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीमधून मला आठवत आहे जवळपास 2.5 वर्षाच्या काळात 450 कोटी रुपये लोकांच्या रुग्णांना आपण तात्काळ सही करून पैसे दिले आणि हजारो लोकांना त्यांचा जीव आपल्याला वाचवता आला. आणि म्हणूनच ही योजना देखील जे शिबिर आपण घेतो ती देखील महत्त्वाची आहेत. खऱ्या अर्थाने आज एक पंकज भोयरच्या बद्दल काय सांगा, अतिशय मनमिळावू असा हा आमदार, नंतर आपले खऱ्या अर्थाने जे देशासाठी ज्यांचं योगदान किती मोलाचं आहे, या पवित्र भूमीमध्ये हे शिबिर होतंय, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकांना याचा फायदा होईल.